आज राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अजित दादा पवार यांचे सकाळी अपघाती दुःखद निधन झाल्यामुळं या आमच्या राज्यावर अतिप्रचंड दुःख कोसळलं आहे. म्हणून आज आमच्या या संख गावाच्या वतीने, आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना मी हा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच आमच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या प्रचाराचा आज आपण सगळी प्रचार यंत्रणा थांबवून आपण आज दिवस दुखवटा दिवस साजरा करणार आहोत. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना आपण आज आजचा दिवस हा अत्यंत वाईट दिवस आहे, दुःखाचा दिवस आहे. म्हणून आपण सर्वांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी प्रचार यंत्रणा थांबवून त्यांना आपण मनपूर्वक म्हणजे त्यांना आत्मशांती मिळावं हीच मी देवाचरणी आणि सर्व पवार कुटुंबावर झालेली ह्या दुःखाचा अन्यायामुळं त्यांना आपण धीर देण्यासाठी सर्व आम्ही पवार कुटुंबियांना एक धीर देण्यासाठी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच त्यांना परत एकदा आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून माझे शब्द संपवतो.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष माननीय अजित दादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी त्यांचं निधन झालेलं आहे. या दुःखाच्या प्रसंगी संख गावाच्या वतीनं व संख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तसेच संख जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज दुखवटा दिन साजरा करत आहोत. या दुःखाच्या प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत असं दुःख प्रसन्न या ठिकाणी झालेलं आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मनस्थिती त्यांचा एकदम खालेलेला आहे. या अत्यंत दुःखद परिस्थितीमध्ये सर्व पवार कुटुंबियांना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना एक धीर देण्यासाठी या ठिकाणी आपण मोठा आधार आपल्याला या ठिकाणी आपल्या ह्याच्यातून निघून गेलेला आहे. अजितदादांचं कर्तव्य आपण मागचे पंचावन्न वर्ष त्यांनी सतत राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अत्यंत एक निर्भीडपणे त्यांनी मत मांडत होते. एक प्रखर नेता म्हणून त्यांचा या ठिकाणी राज्याला या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या दुर्दैवी प्रसंगामध्ये आमच्या संघाच्या वतीनं परत एकदा त्यांना आदरांजली अर्पण करून आपण या ठिकाणी त्यांना हे देतो.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದ ಶ್ರೀಮಾನ್ಯ ಅಜಿತ್ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮುಂಜಾನೆ ವಿಮಾನ ಅಪಘಾತದಲ್ಲಿ ಮರಣ ಹೊಂದಿದರು ಎಂದು ನಮಗೆ ಅವರ ಮರಣ ಹೊಂದಿದ್ದು ತಿಳಿದಾಕ್ಷಣ ಅವರ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಎಲ್ಲರೂ ಅಧೈರ್ಯವಾಗಿ ನಿಂತಿದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ನೋಡ್ತೇನೆ. ಐದು ನಡೀತದೆ. ಹಾಂ ರೀ. ಅದು ಬ್ಯಾನರ್ದು ಈಗ ಒಂದು ಕಟ್ಟಿದ್ದು
ಆದ ಕಾರಣ ಅವರಿಗೆ ದೇವರ ಚಿರಶಾಂತಿಯನ್ನು ಅವರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಕೊಡಲಿ ಎಂದು ನಾವು ಸಂಖ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟಕದ ವತಿಯಿಂದ ಅಥವಾ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ನಾವು ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೇವೆ.
ಹಾಂ ರೀ. ಹಾಂ ರೀ.